मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तुमचाही फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर त्याच्यावरती उपाय मिळालेला आहे, अधिकृत सोल्युशन मिळालेला आहे. हा फॉर्म पेंडिंग का दाखवतोय याचा अधिकृत माहिती मिळालेली आहे आणि तुमचाही फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याच्यावरती काय उपाय आहे, काय करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून टाका, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढेही सर्वात आधी पाहायला मिळणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो सर्वांचाच पेंडिंग दाखवतोय, तो कधी अप्रूव्ह होईल ते पाहूया. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा, जे तुम्ही बाजूला पाहू शकता, आणि येथे नारी शक्ती ॲपला आता अपडेट आलेले आहे, ते अपडेट करून घ्यायचंय. ॲप अपडेट झाल्यावर त्याला ओपन करायचंय. आता येथे मोबाईल नंबर आणि ओटीपीचा वापर करून लॉग इन करून घ्यायचा आहे, ज्या नंबरने तुम्ही फॉर्म भरलेला होता. आता खाली यायचंय आणि ते केलेले अर्ज याच्यावर क्लिक करायचंय. येथे आता ॲप अपडेट झाल्यानंतर जे स्टेटस आहे पेंडिंगचं ते तुम्हाला बाहेर सुद्धा दाखवत आहे, त्यावर क्लिक करा आणि येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, आता या प्रॉब्लेमचं अधिकृत सोल्युशन त्यांनी दिलेलं आहे. तर इथे बघा, आधी जो एडिटचा पर्याय होता तर तो याच्या खाली दिलेला गेलेला आहे आणि एस एम एस व्हेरिफिकेशन डनच्या बाजूला बघा I button दिसतंय तुम्हाला, आय बटनवरती क्लिक करायचंय आणि येथे त्यांनी स्टेप सुद्धा दिलेला आहे. तुमचा फॉर्म जर पेंडिंग असेल तर तो पेंडिंग नंतर रिव्ह्यू मध्ये जाईल, रिव्ह्यू नंतर तो अप्रूव्ह होईल, अप्रूव्ह नाही झाला तर तो इथे रिजेक्ट होईल आणि रिजेक्ट नाही झाला तर तो डिसअप्रूव्ह होईल. तर या कंडिशन त्यांनी आता दिलेल्या आहेत पेंडिंग टू सबमिटेड नंतरच्या, तर ते समजून घेऊया आपण पेंडिंग का दाखवतंय वगैरे वगैरे. त्यांनी इंग्रजी आणि मराठीमध्ये दोघी पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर येथे पेंडिंग टू सबमिटेड दाखवतंय याचा अर्थ काय आहे ही अधिकृत माहिती लक्षात ठेवा. तर the survey has been filled out but not yet submitted for review, it still in the pending state waiting final submission. तर तुमचा जो सर्वे फॉर्म आहे तर तो तुम्ही भरलेला आहे सक्सेसफुली, परंतु तो येथे रिव्ह्यू साठी पेंडिंगला आहे, जो तुम्ही सबमिटेड साठी पेंडिंगला आहे, तर तो pending state waiting final submission म्हणजे स्टेट लेवलला तो फायनल सबमिशन साठी वेटिंगला आहे असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजेच तुमचा फॉर्म येथे सबमिट तर झालेला आहे परंतु तो रिव्ह्यू साठी येथे आता पेंडिंग आहे. तर तुमचा फॉर्म रिव्ह्यू केला जाईल. तर जेव्हा तुमचा फॉर्म रिव्ह्यू केला जाईल तेव्हा तो येथे बघा इन रिव्ह्यू मध्ये जाणार आहे. आता जिथे पेंडिंग स्टेटस दाखवताय तर रिव्ह्यू मध्ये गेल्यानंतर तो रिव्ह्यू इन रिव्ह्यू असं स्टेटस दाखवणार आहे आणि रिव्ह्यू मध्ये केल्यानंतर तो काय दाखवणार आहे तर the survey is currently been evaluated by the reviewer, the submitter is waiting for feedback feedback or approval. म्हणजे तुमचा फॉर्म येथे रिव्ह्यू मध्ये गेल्यानंतर तो रिव्ह्यू केला जाईल, चेक केला जाईल आणि चेक करत असताना येथे तुम्हाला वेट करायचा आहे, तुमच्या फॉर्मचा फीडबॅक घ्यायचा आहे, तो तुमचा फॉर्म अप्रूव्ह होतो, रिजेक्ट होतो की डिसअप्रूव्ह होतो.
त्यासाठी तुम्हाला जेव्हा फॉर्म रिव्ह्यू मध्ये जाईल तोपर्यंत वेट करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्मचं काय होणार आहे, एक तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. रिव्ह्यू मध्ये गेल्यानंतरची जी थर्ड स्टेप आहे ती अप्रुव्हलची आहे. पहिली स्टेप आहे सबमिटची, दुसरी स्टेप आहे रिव्ह्यूची, तिसरी स्टेप आहे अप्रूव्हची. तुमचा फॉर्म येथे अप्रूव्ह होऊ शकतो. तर अप्रूव्ह मध्ये काय दिलेलं आहे, the survey has been review and accepted, no further action needed for the submitter. म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तर तो रिव्ह्यू झालेला आहे आणि एक्सेप्ट झालेला आहे, म्हणजे अप्रूव्ह झालेला आहे. आणि याच्या पुढे आता अर्जदार महिलेला कोणतंही काम करण्याची गरज नाही, कोणतंही ऍक्शन घेण्याची गरज नाही. परंतु रिव्ह्यू नंतर तुमचा फॉर्म जर येथे डिसअप्रूव्ह झाला तर काय करायचंय? रिव्ह्यू नंतर जी थर्ड स्टेप आहे प्रत्येकासाठी सारखी राहणार नाही. थर्ड स्टेप ही प्रत्येकासाठी अप्रुव्हलची राहणार आहे किंवा रिजेक्टची राहणार आहे किंवा डिसअप्रूव्हची राहणार आहे. जर अप्रूव्ह झाला तर काही करण्याचं काम नाही, जर डिसअप्रूव्ह झाला तर इथे दिलेलं आहे डिसअप्रूव्ह म्हणजे can edit and resubmit. जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर या परिस्थितीत तुम्ही तो त्याला एडिट करू शकता आणि नवीन सबमिट करू शकता. तर इथे माहिती दिलेली आहे, the survey has been review and not accepted but the submitter has the option to make changes and resubmit in the form another review. तर अनदर रिव्ह्यू साठी डिसअप्रूव्ह जर झाला तर तुमचा फॉर्म तुम्ही परत रिव्ह्यू साठी पाठवू शकता आणि त्याच्यात काही त्रुटी असतील, फॉर्म मध्ये काही चुकलं असेल तर ते एडिट करण्यासाठी तुम्हाला परत एकदा फॉर्म एडिट करण्यासाठी येथे डिसअप्रूव्ह तुमचा फॉर्म केला जाणार आहे. आणि जर डिसअप्रूव्ह झाला नाही आणि तो जर रिजेक्ट झाला तर येथे दिलेले the survey has been review and not accepted, it can not be resubmitted and no further action needed. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर येथे तुम्हाला काही करता येणार नाही, तो रिसबमिट सुद्धा करता येणार नाही. आणि अशा पद्धतीची माहिती आता त्यांनी अधिकृतपणे ऍपच्या माध्यमाने दिलेली आहे. तर येथे आता तुमचा फॉर्म सबमिट झा पेंडिंग टू सबमिट दाखवत असेल तर काय आहे ते तुम्हाला मी सांगितलं. तर अप्रूव्ह झाला तर काय करायचं आहे, रिव्ह्यू मध्ये गेला तर काय आहे, रिजेक्ट झाला तर काय आहे आणि डिसअप्रूव्ह झाला तर काय आहे, संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे आणि मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तर ही होती संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्स करा, आम्ही प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा प्रॉब्लेम खूप जणांना येतोय, त्यामुळे व्हिडिओ पुढे शेअर करा. आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट सर्वात आधी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.